मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा बाप्पासमोर प्रार्थना करते, आज माझ्या आईची कोर्टात तारीख आहे, तिच्या बाजूनेच न्याय दे असं म्हणून ती आता तेथून जाते. दुसरीकडे विक्रम आणि इला देखील कोर्टात आता चाललेली असतात. तर ते दोघेही एका ठिकाणी थांबतात. इला म्हणते, तो माणूस अजून आलाच कसा नाही? त्यावेळी विक्रम म्हणतो, अगं येईल, जरा थांब, तुझ्या मुलीला आणि तुला सतत घाई असते. तो म्हणाला ना अर्धा तास उशीर होईल म्हणून, मग आपल्याला थांबायला काही अडचण आहे का, असं म्हणून ते कुणाची तरी वाट पाहत असतात. काही वेळानंतर आता तेथे एक गाडी येते. त्या गाडीतून खाली परांजपे उतरतात. ते परांजपे वकील हे आता शुभंकरचे असतात, पण आता ते विक्रमला मिळालेले असतात. विक्रमजवळ जातात आणि त्याला भेटतात. तेव्हा विक्रम म्हणतो, कोर्टामध्ये काय करायचं आहे ते तुम्हाला माहीतच आहे. तुमची जी काही फी आहे ती मी मागच्या सीटवर ठेवली आहे, तेवढी पहा. तेव्हा परांजपे वकील ठीक आहे असं म्हणतो. मागच्या सीटवर बॅगमध्ये खूप पैसे ठेवलेले असतात. त्या बॅगमधील पैसे पाहून आता परांजपेच्याच तोंडाला पाणी सुटतं. त्यामुळे तो आता ते पैसे घेतो आणि कोर्टामध्ये काय करायचं हे माझ्यावर सोडा असं म्हणून आता ते तेथून जातात. तेव्हा विक्रम म्हणतो की पैशाने सगळं काही विकत घेता येत नाही असं म्हणतात ना, तर त्यांचा दावा खोटा आहे. पैशाने सगळं काही विकत घेता येतं, फक्त ते आपल्याला विकता आलं पाहिजे. तर विक्रम इलाला म्हणतो आणि मोनिकाला फोन करून सगळं सांग असंही बोलतो. तेव्हा इला आता ठीक आहे असं म्हणते. इकडे स्वरा आता पूजा करून बाहेर येते आणि सर्वांना प्रसाद देत असते. विजय आणि क्षमा हे दोघेही विचारतात की बाप्पाकडे तू प्रार्थना केली ना? तेव्हा ती हो असं म्हणते. मग आता मोनिका तेथे येते. तेव्हा ही अशी पूजा वगैरे करून काही होणार नाही स्वरा, कारण त्या वैदहीला जी व्हायची ना ती शिक्षा आता होणारच आहे. आणि मला तर असं वाटतंय की कोर्टामधून डायरेक्ट तिला जेलमध्ये आता जावं लागणार आहे, तू बघच. त्यावेळी आता स्वरा ही गप्प बसत नाही. मल्हार देखील तेथे आलेला असतो. पुढे आता स्वरा म्हणते, तर जावंच लागेल ना मनुका काकू, पण ज्याने मंजुळा आईला गाडीने उडवलं ना त्याला. मोनिका आता खूपच घाबरते. मग त्यानंतर आता मल्हारला आई म्हणतात, चल मल्हार. आई, विजय, स्वरा, क्षमा हे सर्वजण जायला निघतात. मोनिका मात्र सगळ्यांकडे खूप रागात पाहत असते. जाता जाता स्वरा पिहूला म्हणते, तू पण चल, तुला असं वाटतं ना वैदेही आई खोटं बोलतीये, पण असं नाहीये, तू चल आता. तेव्हा ठीक आहे असं पिहू म्हणते. मग त्यानंतर सर्वजण पुढे गेल्यावर मल्हार तिचं ताट हातात घेतो आणि म्हणतो, खऱ्या खोट्याची शहानिशा तर मलाही करायची आहे, मी आता कोर्टात जाणारच आहे असं म्हणून तो जायला निघतो. मोनिका आता एकटीच तेथे थांबते. मोनिका मात्र गालातल्या गालात हसते आणि म्हणते, I am sorry Malhar. अरे तुला काय वाटत असेल की तुझी वैदेही तुला मिळेल का आज? पण असं होणार नाही. ॲडव्होकेट परांजपे आहेत ना, त्या मंजुळाची केस हरवण्यासाठीच वैदेहीला मदत करणार आहेत. म्हणजे आम्हीच त्यांना विकत घेतलं आहे. आज तुझी वैदेही तुझ्यापासून काही वर्ष लांब जाणार आहे. काही वेळानंतर सर्वजण तेथे कोर्टामध्ये आलेले असतात. सगुणाबाईचा जो वकील असतो तो जज साहेबांना सर्व मंजुळाची केस समजावून सांगतो. तर आता सगुणाचे जे वकील असतात मंजुळाबद्दल सर्व माहिती सांगून त्याचबरोबर तिचा कशाप्रकारे ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटची नोंदसुद्धा एका अज्ञात व्यक्तीने पोलीस स्टेशनमध्ये केली. मग त्यानंतर तिच्या ॲक्सिडेंटची बातमीही पेपरमध्ये सुद्धा छापून आली आणि ज्याने कोणी ॲक्सिडेंट केला आहे ते सुद्धा अजून सापडलेला नाही, असे काही पुरावे आता ते वकील जजकडे देतात. जज साहेब आता ॲडव्होकेट कदमांना विचारतात, तुम्ही मंजुळा गट्टेवार यांची केस घेऊन आलात खरं, परंतु मृत्यूपत्रावर वैदेही गट्टेवार असं नाव लिहिलं आहे. मग पुढे आता ॲडव्होकेट कदम सांगू लागतात की ही तर या केसची गंमत आहे, इथे तर खूप सिक्रेट आहे असं म्हणून ते पुढे बोलतात, मंजुळा गट्टेवार आणि वैदेही गट्टेवार या दोघीही सख्ख्या जुळ्या बहिणी आहेत. मंजुळाच्या खुनाचा आरोप हा तिच्या सख्ख्या बहिणीवर म्हणजे वैदेही गट्टेवारवर आहे. जी मेली ती वैदेही गट्टेवार आहे असं सगळ्यांचंच मत होतं. अगदी 2 आठवड्यापर्यंत सर्वांनाच असं वाटत होतं, पण सत्य फार वेगळं होतं जज साहेब, कारण कुणी कितीही प्रयत्न केला तरीही सत्य फार काळ असं लपून राहत नाही. कारण जिचा मृत्यू झाला ती मंजुळा गट्टेवार होती आणि जिने मारलं ती वैदेही गट्टेवार होती. त्यावेळी आता परांजपे लगेच ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणतात, माझ्या अशील वैदेही गट्टेवार ह्या आरोपी आहेत असं यांचं म्हणणं आहे, परंतु त्यांनी मंजुळा गट्टेवारचा खून केला आहे, ॲक्सिडेंट केला आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण ते आरोप अजून सिद्ध झालेच नाहीत. त्यामुळे माझे अशील वैदेही गट्टेवार यांना असं वारंवार मारेकरी म्हणून हिनवू नये असं मला वाटतं, असं म्हणून परांजपे आता खाली बसतात. त्यानंतर आता ॲडव्होकेट कदम हे सांगू लागतात की सगुणाबाई यांचा तमाशाचा फड होता आणि तमाशाचा फड असताना मंजुळासुद्धा तेथेच तमाशाच्या फडावर नाचायची. त्या दोघीही एकत्रच राहायच्या. पण आता गट्टेवाडीला जाऊन जिचा मृत्यू झाला आहे ती मंजुळा होती, पण तिने वैदेहीचे कपडे घातल्यामुळे सर्वांचाच असा संशय झाला, असंच वाटलं की ती वैदेही होती, पण प्रत्यक्षात असं काही घडलंच नाही. ती वैदेही नव्हती, ती मंजुळा होती. त्यावेळी सगुणाला आता मंजुळाची खूप आठवण येत असते. आता वैदेहीचं नाव घेतल्यावर मल्हार थोडा कावराबावरा होतच असतो. स्वराला खूप टेन्शन आलेलं असतं, तर मोनिका, विक्रम इला मात्र गालातल्या गालात हसत असतात. त्याचवेळी ॲडव्होकेट परांजपे उठतात आणि म्हणतात की ॲडव्होकेट कदम सारखे माझ्या अशिलाला काही पण बोलतायत, म्हणजे नियमाला धरून ते बोलतच नाही आहेत. मारेकरी असा त्यांचा उल्लेख करायचा नाही, मी मगाशी स्पष्टपणे सांगितलं होतं. कोर्टाचा मौल्यवान वेळ हे वाया घालवत आहेत, कारण अजूनही केस मेन मुद्द्यावर आलीच नाही आहे. जज साहेब म्हणतात, हो ना, मलाही तेच म्हणायचं आहे. पण आता ॲडव्होकेट कदम म्हणतात की मी तुम्हाला मघापासून हेच एखाद्या हिंदी फिल्मला लाजवेल असे ट्विस्ट आणि टर्न्स या केसमध्ये आले आहेत, त्यामुळे माझं बोलणं अगोदर होऊ द्यात. आठवड्यांपूर्वी सगुणाबाईंना कामतांच्या घरी राहणाऱ्या वैदेही गट्टेवारने काय सांगितलं माहीत आहे का? वैदेही गट्टेवार आहे आणि जिचा मृत्यू झाला ती मंजुळा गट्टेवार म्हणजे माझी जुळी बहीण होती. आम्ही दोघींनी एकमेकींची अदलाबदली केली होती असं जेव्हा सगुणाबाईंना सांगितलं तेव्हा खरं तर सगुणाबाईंना धक्का बसणं साहजिक आहे. मग आता जेव्हा सगुणाबाईंनी तो जाब तिला विचारला तेव्हा मग वैदेहीने गेल्या 1.5 वर्षापूर्वी जे काही झालं ते सगळं सांगितलं की वैदेही आणि मंजुळा दोघीही एकमेकींना गट्टेवाडीत भेटल्या. दोघींनी ठरवून आपापसात एकमेकींची आदलाबदली केली. वैदेही मंजुळा झाली आणि मंजुळा ही वैदेही झाली आणि मग वैदेहीने अतिशय निर्दयीपणे मंजुळाला गाडीने उडवलं. हे ऐकताच आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर मोनिका विक्रम मात्र हसत असतात, पण आता कुणी काहीही बोलायला तयार नसतं. मग नंतर कदम वकील म्हणतात, जगासाठी वैदेही मेली होती, पण तीच वैदेही कायमची मंजुळा बनून गेली होती. मंजुळाच्या मृत्यूची कारणे आणि त्याचे पुरावे मी न्यायालयासमोर सादर करण्या अगोदर वैदेही गट्टेवार यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये बोलवू इच्छितो, तेव्हा परवानगी आहे असं जजसाहेब म्हणतात. तेव्हा आता वैदेही गट्टेवार हाजीर हो असं आता ते म्हणतात. तर तेवढ्यातच तेथे आता वैदेही येते. वैदेही तेथे आल्याबरोबर घरातील सगळ्यांकडे पाहते. सर्वजण तिला धीर देत असतात, आई, क्षमा, त्याचबरोबर आणि निरंजन मामा हे सर्वजण. मल्हार आता वैदेहीकडे पाहतच राहतो, कारण तिने वैदेहीचाच ड्रेस घातलेला असतो. त्यावेळी आता मल्हारला लगेच जुने क्षण आठवू लागतात. ज्या प्रकारे वैदेहीला त्याने प्रपोज केलेलं असतं, लग्नासाठी मागणी घातलेली असते, हे सर्व काही क्षण त्याच्या डोळ्यासमोरून एका मिनिटातच जातात. त्यामुळे तो आता तिच्याकडे खूप वेळ पाहतो. वैदेही देखील त्याच्यामध्ये आता हरवून गेलेली असते. मग नंतर आता स्वरा ही वैदेहीला थम्सअप करते. वैदेही आता आरोपीच्या पिंजऱ्यात जाऊन उभी राहते. तेव्हा गीतेवर हात ठेवून जे काही बोलेन ते खरं बोलेन असं ती जेव्हा म्हणते तेव्हा पुन्हा एकदा मल्हार तिच्याकडे पाहतच राहतो. तेवढ्यातच तेथे आता कदम येतात आणि म्हणतात, हा तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही कोर्टाला सांगा. तेव्हा ती तिचं नाव वैदेही असं सांगते. मग नंतर कदम म्हणतात, काही नाही, नंतर म्हणाल की मी मंजुळा आहे म्हणून. त्यावेळी वैदेही म्हणते, माझं नाव मंजुळा नाही आहे, माझं नाव वैदेही आहे. मग मी वैदेहीच सांगेन ना, दुसरं का सांगेन, कशासाठी? त्यावेळी गेली 1.5 वर्ष तुम्ही मंजुळा हेच नाव सांगत होतात म्हणून मी तुम्हाला आता म्हणतोय असं ॲडव्होकेट कदम म्हणतात.
त्यानंतर ॲडव्होकेट अरुण विचारतात की हा अंगठ्याचा ठसा तुमचाच आहे का? त्यावेळी वैदेही हो म्हणते. तर इकडे निरंजन मामा विजयला आणि क्षमाला त्याचबरोबर शुभंकरला सांगतात, अंगठ्याचा ठसा आहे ना तो सगुणाईने जबरदस्तीने त्यांच्याकडून करून घेतला होता. त्यानंतर जज साहेबांना ॲडव्होकेट कदम म्हणतात, आता या वैदेहीची कर्मकहाणी आपण सगुणाबाईंच्या तोंडूनच ऐकलेली खरी. त्यावेळी जज साहेब म्हणतात, तसं नाही, आता वैदेहीची कहाणी वैदेहीलाच सांगू देत ना. ॲडव्होकेट कदम म्हणतात, बरोबर आहे, परंतु माझ्या अशिलाला वैदेहीने जे काही सांगितलं मी माझ्या अशिलाच्या तोंडूनच ऐका, असं आता ॲडव्होकेट कदम म्हणतात. तेव्हा सगुणाबाई आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या राहतात आणि वैदेहीकडे खूप रागात पाहू लागतात. तेव्हा ॲडव्होकेट विचारतात, तुमचं नाव? त्यावेळी सगुणाबाई सातारकर हे माझं नाव आहे असं ती सांगते. त्यावेळी तुमचं आणि मंजुळा सातारकरचं काय नातं आहे असं आता ॲडव्होकेट विचारू लागतात. तेव्हा सगुणा म्हणते की तशी ती माझी लेकच आहे, मी जन्म नाही दिला, परंतु एवढीशी जेव्हा तान्हुली होती तेव्हा मोठ्या सरकारांनी एक जबाबदारी म्हणून माझ्याकडे तिला सोपवलं. मी तेव्हापासून तिला लहानाचं मोठं केलं, फडावर नाचवायची, पण अजूनपर्यंतही तिच्या अंगाला कुणाला धक्का लावू दिला नाही की हात लावू दिला नाही. तिचे आईवडील गट्टेवाडीचे होते. आईबापांनी एक लेकरं नेऊन मंदिराजवळ सोडलं होतं आणि दुसऱ्या लेकराला घेऊन माघारी गेले. मंदिराच्या पुजाऱ्याकडूनच आम्हाला सगळं काही समजलं. म्हणजेच मंजुळा आणि वैदेही या दोघीही जुळ्या बहिणी होत्या आणि एका वर्षानंतर वैदेहीचा ॲक्सिडेंट झाला आणि मग त्यातच ती मेली. त्यावेळी ॲडव्होकेट कदम आता सगुणाबाईंना विचारतात, तुम्ही कशी केस केली की वैदेहीने मंजुळाला ॲक्सिडेंटमध्ये मारलं म्हणून? मग आता ती म्हणते की हो, माझी केस अशीच आहे, पण माझं म्हणणं ऐकून तर घ्या, कारण मला हेच म्हणायचं आहे की वैदेही आणि मंजुळा या दोघीही जुळ्या बहिणी असून मला आत्ता मध्येच समजलं होतं आणि सगळ्या जगाला असंच वाटत होतं की वैदेहीच त्या ॲक्सिडेंटमध्ये गेली, पण नाही, माझी मंजुळा त्या ॲक्सिडेंटमध्ये गेली काही दिवसांपूर्वीच समजलं. त्यावेळी ॲडव्होकेट कदम म्हणतात, मग तुम्हाला कसं आणि कधी समजलं? ॲक्सिडेंटमध्ये वैदेहीचा नाही तर मंजुळाचा मृत्यू झाला होता. तेव्हा सर्वजण आता सगुणाकडे पाहू लागतात, तर सगुणा रागातच वैदेहीकडे पाहत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सगुणा वैदेहीवर आरोप करते की 50 लाखांसाठी माझ्या मंजुळाचा ॲक्सिडेंट वैदेहीने केला. तेव्हा वैदेहीला खूप वाईट वाटतं. मग नंतर आता मी माझ्या पुढच्या साक्षीदाराला साक्षीदाराच्या पिंजऱ्यामध्ये बोलवू इच्छितो, कारण तो साक्षीदार आहे मल्हार कामत. तेव्हा वैदेही वेगळ्याच आशेने आता मल्हारकडे पाहत असते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.